आपल्यासोबत चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप लांडे आहेत. सर, या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी विकास कामाचं आज भूमिपूजन केलेलं आहे. काय एकूणच काम होणार आहे आणि कशा प्रकारचं काम होणार आहे?
या हिंदू स्मशानच्या हिंदू स्मशानभूमीच्या बाजूला महानगरपालिकेच्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये जे वृक्षारोपण केलं जातं त्यासाठी हा या ठिकाणी वृक्षवाटिका म्हणून एक जागा आहे. ती जागा गेले दोन वर्षापासून धोकादायक होते. शेड कधी कोसळेल, त्या ठिकाणी कामगार आमचा एखादा कधी दुखापत होऊ शकते. या दृष्टिकोनातून गेले दोन वर्षापासून महानगरपालिकेला विनंती करत होतो, परंतु महानगरपालिकेचं लक्ष जात नव्हतं. एक महिन्यापूर्वी उद्यान विभागाचे उपायुक्त अंबी साहेबांशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं, मला हे एक महिन्यामध्ये हे काम चालू झालं पाहिजे, अन्यथा मी काम स्वतः सुरू करेल. अशा पद्धतीने बोलल्यानंतर आता या ठिकाणी हे काम सुरू होत आहे. एक चांगलं काम या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मुंबई हे आपल्या हरित राहण्यासाठी, वृक्षारोपण वाढवण्यासाठी आणि जे प्रदूषण आहे ते कमी करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जातात. आणि त्यासाठी एक चांगलं शेड आणि झाडं तयार करण्यासाठी आणि या ठिकाणी या माध्यमातून एक चांगलं काम या ठिकाणी सुरू होत आहे. त्यामुळं आज संपूर्ण शिवसेनेचे आमचे पदाधिकारी यांच्यासह या कामाचा शुभारंभ शुभारंभ केलेला आहे.
आगामी काळामध्ये आता तोंडावर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. तुमच्याही मतदारसंघामध्ये तुम्ही रोज प्रचार करताना पाहायला मिळतात, कशा प्रकारची तयारी आहे तिथे?
शिवसैनिक आहे, सैनिक हा युद्धासाठी कायम मैदानामध्ये असतो, त्यामुळं तयारी करण्याची गरज नाही. आम्ही रोज लोकांच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्यासाठी रस्त्यावरती असतो. त्यामुळं त्याच पद्धतीने आदरणीय Eknath Shinde साहेबांचा आदेश घेऊन लोकांच्या भेटीसाठी, लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणकंद सुरू आहे, मात्र Mahayuti मध्ये कुरघोडीचं राजकारण सध्या सुरू आहे. प्रदेश अध्यक्ष आहे जे भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी थेट दोन तारखेपर्यंत, दोन डिसेंबरपर्यंत आम्हाला युती टिकवायची असंच थेट एक इशारा तुम्हा शिवसैनिकांना दिला असं म्हणायचं.
नाही, मी काय ऐकलेलं नाहीये. तुमच्या माध्यमातूनच कुठंतरी ते असं तिखट मीठ लावून वाढवलं जातं, मला परंतु असं मी काय ऐकलेलं नाहीये. आणि आमच्या Mahayuti मध्ये आमचे आदरणीय Eknath Shinde साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, ते सर्व एका मताने एका दिलाने लोकांची सेवा करण्यासाठी एकत्र आहेत. आणि त्यामुळं तुमच्या माध्यमातूनच हे सर्व कुठेतरी दाखवलं जातं, पण अशा पद्धतीने मला काही माहिती नाही.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल.
चला, थोडेसे.
हे होते चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप लांडे. मी Gunwant Nagar, D R V News, Mumbai.